आणि आता शहरांमधल्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेणार आहोत सिटी सिक्स्टीमध्ये. ठाण्याच्या टेंभी नाका परिसरात ठाकरेंना डिवचणारे बॅनर कमॉन सेव्ह मी असं म्हणाले असते तर शिंदे मदतीला आले असते. बॅनरवर लिहिलेल्या आशयावरून ठाकरेंवर खोचक टीका. मुंबईत पार्ले पंचम संघटनेकडून ठाकरे बंधूंना एकत्र येण्याचं आवाहन करणारे बॅनर, तुमचे आजचं वैभव हे मराठी माणसाच्या ठाकरे या नावावरील प्रेमाचं प्रतिबिंब, बॅनरवर आशय. हिंदी सक्ती विरोधात मनसेकडून दादरच्या शिवाजी पार्क परिसरात बॅनरबाजी. राज्यात परप्रांतीयांना मराठी सक्ती करण्याऐवजी शासनाकडून मराठी माणसांना सक्ती केली, बॅनरवर आशय. shiv sena भवनासमोर ठाकरेंच्या शिवसेनेकडून बॅनरबाजी. बॅनरमध्ये ठाकरे सरकार यावं यासाठी कामाख्या देवीला साकडं. महेश जाधव या शिवसैनिकाकडून बॅनरबाजी. mumbai महापालिकेच्या निवडणुकांआधी दहिसरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं खिंडार. ठाकरेंचे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुखांचा अनेकांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. ठाकरेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकरांनी मातोश्रीवर जात घेतली उद्धव ठाकरेंची भेट. mumbai बँकेच्या संचालक पदावर नियुक्ती झाल्यावर घोसाळकर पहिल्यांदाच ठाकरेंच्या भेटीला. यंदा जूनमध्येच राज्यातली सदतीस टक्के धरणं भरली. गेल्या वर्षी जूनमध्ये सरासरी तीस टक्क्यांच्या खाली असणारी धरणं यंदा सदतीस टक्के भरल्यानं पाण्याची चिंता मिटली. nashik च्या गोदावरी नदीतील पाणी पातळीत वाढ. गंगापूर धरणातनं पाण्याचा विसर्ग केल्याने पातळी वाढली. तीन हजार नऊशे चव्वेचाळीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आषाढी वारीत भाविकांना अडथळा येऊ नये म्हणून एकोणतीस तारखेपर्यंत उजनी धरणातनं पाणी सुरूच राहणार. भाविकांना स्नानापुरतं पाणी राखून उर्वरित पाण्याची साठवणूक करू, पालकमंत्री जयकुमार गोरेंची माहिती. कोल्हापूरच्या राऊतवाडी धबधब्यात वाहून जाणारा तरुण थोडक्यात बचावला. धबधब्याच्या ठिकाणी इतर पर्यटकांनी तरुणाला वाचवलं. सेल्फी काढण्याच्या नादात पाय घसरून वाहून जात होता तरुण. nagpur च्या नागनदी प्रदूषण प्रतिबंधक प्रकल्पासंदर्भात नितीन गडकरींनी घेतली बैठक. मुख्यमंत्री फडणवीस, nagpur चे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न. मंत्री नितेश राणेंनी घेतली मुंबईतल्या वर्सोवा खाडीजवळील स्थानिक मच्छीमारांची भेट. राणेंसमोर वर्सोवा परिसरातल्या मच्छीमारांनी मांडल्या समस्या. ठाण्यातल्या घोडबंदर रस्ता आजपासून चौदा जुलैपर्यंत रात्री बंद राहणार. mumbai मेट्रो लाईन फोरच्या कामात दोन वाहिन्यांवर तुळई बसवण्याचं काम होणार आहे, त्यामुळे रात्रीच्या वेळी वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय. पुण्यातील सिंहगड उड्डाणपुलाच्या तिसऱ्या टप्प्याचं काम रखडलं. माणिकबाग ते हिंगणे या दरम्यानच्या उड्डाणपूल सुरू होण्यास किमान एक महिना लागण्याची शक्यता. मुंबईत सव्वीस जूनला mhadaचा जनता दरबार. नागरिकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी mhadaचा सव्वीस जूनला सकाळी अकरा ते दुपारी एक दरम्यान जनता दरबार. वांद्रे पूर्व येथील नंदा सभागृहात जनता दरबाराचं आयोजन.
मुंबईतील महिला स्पेशल लोकलमधील महिलांची हाणामारी अखेर या प्रकरणी ज्योती सिंग या महिलेवर गुन्हा दाखल. ज्या महिलेला दुखापत झाली त्या कविता हिनेंच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल. किरकोळ वादातनं वाहतूक पोलिसाला अश्लील शिवीगाळ करत मारहाण. कल्याणच्या शहाड अहिल्यानगर रोडवरील घटना. या प्रकरणी गुन्हा दाखल करत पोलिसांचा तपास सुरू. भिवंडीतील अंजूर फाटा खारबाव चिंचोटी रस्त्याची दुरवस्था कायम. शंभर दिवसांच्या मुदतीनंतर दुरुस्ती नसल्यानं टोल वसुली पुन्हा बंद. पावसाळ्यात या रस्त्यावरील खड्डे कोण भरणार, नागरिकांचा प्रश्न. अकोल्याच्या खडकी भागातील आसरा मातेचं दोनशे वर्ष जुनं मंदिर एका व्यक्तीने पाडलं. मंदिराच्या जागेवर हक्क सांगत मंदिर पाडणाऱ्या जिब्राईल इब्राहिम दिवाणसह चार जणांवर गुन्हे दाखल. भिवंडी thane बायपास रस्त्यावर भीषण अपघात. दोन दुचाकीस्वार युवकांचा जागीच मृत्यू. अज्ञात कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल. nashik मधील म्हसरूळमध्ये अज्ञात तरुणाची हत्या. तरुण अंदाजे तीस ते पस्तीस वयोगटातला असल्याची माहिती. घटनास्थळी पोलीस दाखल. मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सुरू.